तुकाराम मुंढे हे भारतीय प्रशासकीय सेवेतील IAS एक अधिकारी आहेत, जे त्यांच्या कर्तव्यनिष्ठेसाठी आणि स्पष्टपणेसाठी ओळखले जातात. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात 2005मध्ये झाली आणि तेव्हापासून ते सतत चर्चेत आहे. तुकाराम मुंढे त्यांच्या आत्तापर्यंतच्या प्रवासात 20 वर्षाच्या नोकरीमध्ये ही त्यांची 24वी बदली आहे. त्यांनी सरासरी एका वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी एकाच ठिकाणी काम केले आहे. मुंढे यांच्या कामाची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्यांची कठोर शिस्त. ते कोणत्याही दबावाला बळी पडत नाहीत आणि कायद्यानुसारच काम करतात. अनेकदा यामुळे राजकीय नेत्यांशी त्यांचा संघर्ष झाला आहे, पण त्यांनी आपली भूमिका कधीच सोडली नाही. उदाहरणार्थ, नागपूर जिल्हा परिषदेचे CEO असताना त्यांनी अनेक गैरहजर शिक्षकांवर कारवाई केली. यामुळे शिक्षकांची शाळेतील उपस्थिती लक्षणीय वाढली. त्यांचा थेट फायदा विद्यार्थ्यांना झाला. याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असताना त्यांनी बांधकामावर आणि फेरीवाल्यांवर कठोर कारवाई केली. या निर्णयामुळे शहरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे, पण काही राजकीय व्यक्ती आणि हितसंबंधांना धक्का बसला. ते केवळ कठोर निर्णय घेण्यासाठीच ओळखले जात नाहीत, तर त्यांनी अनेक ठिकाणी विकासात्मक कामेही केली आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी जलयुक्त शिवार योजना आणली. त्यांच्या प्रयत्नांमुळे पाण्याची पातळी वाढली आणि अनेक गावांमध्ये टँकरची गरज कमी झाली. याचबरोबर जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले जल प्रकल्प केवळ 3 महिन्यात पूर्ण केला. ही उदाहरण दाखवतात की कामाची पद्धत प्रामाणिक आणि कार्यक्षम असेल तर विकासाचे कामं वेगाने होऊ शकतात. तुकाराम मुंढे यांच्या कारकिर्दीत त्यांची वारंवार बदली होणे हा एक चर्चेचा विषय ठरला आहे. जवळपास दर एका वर्षाच्या आत त्यांची बदली होतेच. यामागे त्यांचे तडजोड न करणारा व्यक्तिमत्व हेच मुख्य कारण मानले जात आहे. जेव्हा भ्रष्टाचाराला किंवा नियमाचे उल्लंघन विरुद्ध ते करतात, तेव्हा स्थानिक राजकीय नेते आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हिताने धक्का बसतो. यामुळे त्यांच्या विरोधात दबाव वाढतो आणि प्रशासनाकडून त्यांची बदली केली जाते. समाजातील अनेक लोक त्यांच्या या भूमिकेचे कौतुक करतात, पण प्रशासकीय व्यवस्थेमध्ये अशा अधिकाऱ्यांसाठी काम करणे खूप कठीण होते. सामान्य जनतेच्या मनात तुकाराम मुंढे यांच्याबद्दल आदराची भावना आहे. ते प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि जनतेसाठी काम करणारे अधिकारी म्हणून ओळखले जातात. ते थेट लोकांशी संवाद साधतात आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याबद्दल अनेकदा सोशल मीडियावर सकारात्मक चर्चा होते, ज्यामुळे त्यांची लोकप्रियता कायम टिकून आहे.
एकंदरीत तुकाराम मुंढे हे भारतीय प्रशासनातील एका अशा अधिकाऱ्याचे उदाहरण आहे जे नियमाचे पालन करून आणि कोणत्याही दबावाला बळी न पडता काम करतात. त्यांच्या या कार्यशैलीमुळे त्यांच्यावर नेहमीची टीकेची झोड उठली जाते, तरी त्यांनी आपले कधीच धैर्य सोडलं नाही आणि त्याचबरोबर त्यांनी कधीही आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. तर या तुकाराम मुंढे यांच्या कार्यक्षमतेबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.